Hello, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आज मी तुम्हाला ब्रेड रोलची रेसिपी करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला मी याचं साहित्य दाखवते. तर हे पाच ते सहा उकडलेले बटाटे आहेत, इथे ब्रेडचे स्लाइस आहेत पाच ते सहा, कोथिंबीर आहेत बारीक चिरून घेतलेली, नंतर आलं आणि मिरची आहे बारीक केलेली, लसूण मी वापरली नाहीये, मीठ, हळद आणि इथे धना जिरा आणि गरम मसाला हे एकत्र केलंय, आणि हा आहे चाट मसाला आणि इथे आहे लाल तिखट. आता बटाटे आपण कुस्करून घेऊया. आता मी हे मॅश करून झालेत बटाटे. आता ह्याच्यात मिरची आणि आपण जे बारीक केलेलं आलं आहे ते घालून घेते. त्यानंतर धना जिरा आणि गरम मसाल्याची पावडर, हळद, चाट मसाला आणि मीठ. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालूया, थोडंसं लाल तिखट पण घालूया. आता मी हे सगळं छानपैकी मिक्स करून घेते. हे असं सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण ह्या ब्रेडच्या कडा कापून घेऊया साईडने. अशा आपल्याला ह्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा. आता हा आपल्याला थोडासा असा रोल करून घ्यायचा आहे. आपण पोळी लाटतो ना तशा प्रकारे. ह्याचे आता छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. मी असे इथे ब्रेडचे रोल करून घेतलेत. मी आधी ब्रेडच्या कडा काढून घेतल्या, नंतर तो थोडासा भिजवून थोडासा दाबून घेतलाय आणि मग हे सारण असं भरलंय, हे हे वालं सारण, आणि मग असे रोल करून तयार करून घेतलेत. आता इथे कढई ठेवली आहे, कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. तर आपण हे तळून घेऊया.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचंय. असे मस्तपैकी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते तळून घ्यायचेत. हे बघा किती मस्त रंग आलाय ना. आपले ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. ब्रेड रोल्स तयार आहेत. आता मी टेस्ट करून दाखवते. पहिला याचा आवाज ऐका. हम्म, मस्त आले.